श्री स्वामी समर्थ. भक्तिप्रेम या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. स्वामी समर्थ यांच्या उपासनेत विविध उपाय सांगितले जातात, जे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यास आणि वातावरण शांत ठेवण्यास मदत करतात. जर घरातील एखादी व्यक्ती वाईट वागत असेल किंवा सतत वाद घडवत असेल तर खालील स्वामी समर्थ उपाय करून पहा. दररोज सकाळी आणि संध्याकाळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 108 वेळा जप करा. शक्य असल्यास कुटुंबातील सदस्यांनाही हा जप करायला सांगा. हे मंत्र सकाळी किंवा रात्री शांत ठिकाणी बसून करा. मंत्रामुळे घरातील नकारात्मकता दूर होईल आणि संबंधित व्यक्तीच्या वागण्यात सुधारणा होईल. घराच्या मुख्य दरवाजाजवळ किंवा पूजास्थळी स्वामी समर्थांची प्रतिमा ठेवा. रोज त्यांना उदबत्ती, दीप, नैवेद्य दाखवा आणि नमस्कार करा. स्वामी समर्थांची प्रतिमा बघत श्री स्वामी समर्थ हा जप करत राहा. रोज सकाळी आणि संध्याकाळी स्वामी समर्थांची आरती आणि स्वामी समर्थ पोवाडे म्हणा. शक्य असल्यास संपूर्ण घराने मिळून हे करा. यामुळे वातावरण पवित्र राहील. घरात सातत्याने वाद होत असतील किंवा एखादी व्यक्ती उग्र वागत असेल तर रुद्रसूक्त, श्रीसूक्त किंवा रामरक्षा स्तोत्र पठण करा. यामुळे त्या व्यक्तीच्या वागण्यात सुधारणा होण्यास मदत होईल. स्वामी समर्थांच्या फोटोसमोर एक तांब्या किंवा चांदीच्या भांड्यात पाणी ठेवा. त्या पाण्यात बेलाची 3 पाने टाका आणि श्री स्वामी समर्थ मंत्र जपा. नंतर ते पाणी घराच्या चारही कोपऱ्यात शिंपडा. यामुळे नकारात्मकता दूर होईल आणि घरातील चांगली ऊर्जा टिकून राहील. रोज संध्याकाळी तुळशीपाशी गूळ आणि तूप टाकून दिवा लावा. हे केल्याने घरातील वाईट विचार, वादविवाद आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. स्वामी समर्थ मठातून मिळणारे भस्म किंवा चंदन घ्या आणि घरभर धुपार्पण करा. संबंधित व्यक्तीला भस्म कपाळावर लावायला सांगा. यामुळे मन शांत राहते आणि वागणुकीत सुधारणा होते. घरात सात्विक आणि सकारात्मक वातावरण ठेवा. शक्य असल्यास काही दिवस कांदा, लसूण आणि मांसाहार टाळा. घरात स्वच्छता ठेवा आणि शांततेसाठी हळद, कुंकू आणि गंधाचा वापर करा. वरील स्वामी समर्थ उपाय तुम्ही श्रद्धेने आणि सातत्याने केल्यास घरात शांतता आणि समाधान नक्कीच येईल. वाईट वर्तन करणाऱ्या व्यक्तीमध्ये हळूहळू बदल दिसेल आणि घरातील वातावरण सकारात्मक होईल. श्री स्वामी समर्थ.